टेक इन्फोमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Mhada lottery 2024 Pune scheme code 783. प्रकल्पाचे नाव आहे विष्णू ग्रीन जय गणेश प्रॉपर्टी फुरसुंगी. तेथे 2 BHKची flat with balcony ते असे उपलब्ध आहेत. तर आपण बघूया त्याबद्दल काही माहिती. हा फ्लॅट इन्कम ग्रुप LIGसाठी उपलब्ध आहे. तिथे 2 BHKची फ्लॅट विथ लिटिगेशन त्यासोबत काहीही नाही आहे. टोटल 16 फ्लॅट तिथे उपलब्ध आहे. डेट ऑफ कम्प्लिशन 31 मार्च 2026 आहे. लोकेशन फुरसुंगी आहे. ते कॅटेगरीनुसार तिथे फ्लॅट उपलब्ध आहे. टोटल 16 फ्लॅट आहे. आपण बघूया कॅटेगरी वाईज. SC कॅटेगरीसाठी 2, ST कॅटेगरीसाठी 1, EX कॅटेगरीसाठी 1, SG कॅटेगरीसाठी 1, GP कॅटेगरीसाठी जनरल पब्लिकसाठी 11. त्याची म्हाडाने प्राईस ठरवून दिलेली आहे 23,74,200 प्लस बिल्डरांचे अदर चार्जेससुद्धा त्यात असतात. हा फ्लॅट कमीत कमी 30 लाखापर्यंत तरी जाऊ शकतो. आता रेरा नंबर दिलेला आहे त्याचा P52100051865. Building type आहे कमर्शियल प्लस कॉमन बिल्डिंग. त्यात काही शॉप आहे आणि म्हाडाचे सुद्धा फ्लॅट आहेत आणि काही प्रायव्हेट बिल्डरांचे सुद्धा फ्लॅट आहेत. तिथे विंग ए दिली फक्त. ती टोटल 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे. त्यात फर्स्ट फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅट दिलेले आहे. चला तर आपण महारेरावर त्याबद्दल काय काय माहिती दिली ते एकदा बघून घेऊ. हे त्याचा महारेरा आहे. बघा, मी सांगितल्याप्रमाणे इथे प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन ही 31 मार्च 2026 दिलेलं आहे. लिटिगेशन त्यावर कोणतेही नाही. हे बघा, तर आपण बघूया आता फ्लोअर नंबर कोणता आहे आणि किती फ्लॅट इथे उपलब्ध आहेत. इथे पार्किंगबद्दलही त्यांनी सांगितलं आहे. कव्हर पार्किंग दिले आहे 54, बट म्हाडासाठी पार्किंग आहे की नाही ते काही त्यांनी क्लिअर दिलेलं नाही आहे. तर इथे बघूया आपण, विंग एमध्ये सगळे फ्लॅट उपलब्ध आहे. ही 7 फ्लोअरची बिल्डिंग सँक्शन झालेली आहे. क्लोज पार्किंग ह्या 54 आहेत. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन 31 मार्च 2026 दिलेली आहे. बघा, इथे काही ऑफिस स्पेस म्हणजे ऑफिससाठी जागा सोडलेली आहे, काही शॉपसाठी आहे, तर काही तिथे 2 BHKची फ्लॅट आहे. म्हाडासाठी 2 BHKची फ्लॅट, त्याचं साईज ही 50.45 स्क्वेअर मीटरमध्ये दिलेली आहे. त्याचा कार्पेट एरिया टोटल 16 अपार्टमेंट आहे आणि हे 2 BHKचे 59.99 स्क्वेअर मीटर कार्पेट एरिया आहे. ते ते प्रायव्हेट बिल्डरांचे वेगळे फ्लॅट आहे, ते ते त्यांच्या सोयीनुसार विकणार आहेत. टोटल अपार्टमेंट 68 दिलेले आहेत.
चला तर आता आपण फ्लोअर प्लॅन बघून घेऊया. हा इथे पूर्ण फ्लोअर प्लॅन दिलेला आहे. हे बघा, इथे सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ फ्लोअरचा हा फ्लोअर प्लॅन दिलेला आहे. तर आपले म्हाडाचे फ्लॅट हे फर्स्ट फ्लोअरमध्ये त्यांनी दिलेले, फर्स्ट फ्लोअर म्हाडा प्लॅन. इथे बघू शकता, ॲप्रुव्हल वगैरे त्यांनी सगळे दिलेलं आहे. हा प्लॅन ॲप्रूव्ह झालेला आहे. आता बघूया आपण फर्स्ट फ्लोअर म्हाडाचा, म्हाडा फ्लॅटचा. आपण सगळे फ्लॅट सेम आहेत, साईज सेम आहे, बाल्कनी वगैरे सगळ्या फ्लॅटला एक एक लिव्हिंगला बाल्कनी आहे, बेडरूम आणि लिव्हिंगला विंडोसुद्धा दिलेली आहे. आता आपण बघूयात एक नंबरचा फ्लॅट. हिच्यात बघा, एंट्री केल्या केल्या लिव्हिंग, नंतर ओपन किचन दिलेलं आहे. लिव्हिंगला बाल्कनी दिलेली, बाल्कनी नंतर लिव्हिंगच्याच बाजूला त्यांनी एक बेडरूम दिलेला आहे. त्यानंतर परत बेडरूमच्याच बाजूला एक मास्टर बेडरूम दिलेला आहे. लिव्हिंगमध्ये टॉयलेट बाथरूमसुद्धा दिलेलं आहे अटॅच. आता आपण सेकंड फ्लॅट बघूया. इथेही सेम दिलेलं आहे त्यांनी. ह्या फ्लॅटचे सुद्धा सेम लेआउट आहे. एंट्री केल्या केल्या लिव्हिंग, लिव्हिंगला बाल्कनी आहे, नंतर टॉयलेट बाथरूम, किचन, नंतर एक बेडरूम आहे लिव्हिंगच्याच बाजूला. त्याच बेडरूमच्या बाजूला मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम, म्हणजे दोन टॉयलेट बाथरूम आहे 2 BHKमध्ये. आणि ही प्रत्येक लिव्हिंगला बाल्कनी आहे, बेडरूमला बाल्कनी दिलेली नाही. हे बघा, इथं त्यांनी म्हाडा फ्लॅटची साईज काय ते दिलेलं आहे. फ्लोअर नंबर 1, त्याचा स्क्वेअर मीटरमध्ये त्यांनी दिलेलं आहे की 50 ते 55 स्क्वेअर मीटरमध्ये म्हाडाचे फ्लॅट राहतील. ते टोटल 16 आहे. त्यांनी म्हाडाचे फ्लॅटचे नंबरसुद्धा दिलेले आहे. फ्लॅट नंबर 102, 102, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110, 111, 12, 113, 114, 115, 116 असे ते म्हाडा फ्लॅटचा नंबरसुद्धा त्यांनी इथे दिलेला आहे. तुमचे धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Like and subscribe please. Thank you so much.